नमस्कार, महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. जर कोणाची शेती पण असेल तर आम्ही महाराष्ट्रामध्ये कुठे पण खरेदी विक्री करून देतो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर मला संपर्क साधा मित्रांनो, आम्ही तुमची प्रॉपर्टीची जाहिराती फ्रीमध्ये करून देतो. चला आपण आता पाहू शकता लातूरमध्ये नांदेड रोड महादेवनगरमध्ये पाच रूमचे लोड बेरिंगचे घर विक्रीस आहे. पाहू शकता ओनरने किंमत पस्तीस लाख सांगितले आहेत व जागा पंचेचाळीस बाय चाळीस आहे. चला तर मित्रांनो, महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही असे तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. पाचशे फुटाच्या अंतरावर असलेले हे प्रॉपर्टी आहे मित्रांनो, पाहू शकता. हे पंचेचाळीस बाय चाळीसचे असलेले हे प्लॉट आहे. प्लॉटमधील तुम्ही घर आहे, पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चला आम्ही पूर्ण घराचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. अगदी घर असलेले हे सुंदर असे लोड बेरिंगचे घर आहे मित्रांनो. जर कोणाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल व प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेण्यात आहोत, पाहू शकता. चला आपण आता आतमधील पूर्ण हॉल, बेडरूम, किचन रूम असे पूर्ण आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे, हे पाहू शकता. अगदी नळाचे कनेक्शन पण आहे, बोरा, टॉयलेट बाथरूम पण आहे. फरशी तुम्ही पाहू शकता, रफ फरशी करण्यात आलेली आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया बेडरूममध्ये. बेडरूममधील पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. खाली गच्चीत केलेले हे फरशीचे आहे रूम आहे. अगदी आतमधील तुम्ही पाहू शकता नेंटल काढण्यात आलेले आहे. सुंदर असे हे नेंटल पण काढण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता भांडे ठेवण्यासाठी वगैरे. चला अगदी ह्याच बाजूला एक अजून एक रूम आहे, त्या रूमचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. हा लोड बेरिंगचे घर आहे. घराची किंमत ओनरने पस्तीस लाख रुपये सांगितली आहे व कमी बजेटमध्ये असलेले हे घर वास्तूनुसारच बांधलेले घर आहे मित्रांनो. अगदी हवेपासून जवळ असलेले हे घर विक्रीस आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला अगदी दुसऱ्या रूममध्ये आलेलो आहोत. हा दुसऱ्या रूमचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. दुसऱ्या रूमवरती पण नेंटले पाहू शकता. भांडे काढ भांडे ठेवण्यासाठी हे नेंटले पण काढण्यात आलेलं आहे. ह्या घरांचा पूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवण्यात आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला आपण आता थर्ड रूममध्ये जात आहोत. हा थर्ड रूममधील तुम्ही पाहू शकता. हा हा पूर्ण लोड बेरिंगचे घर आहे. अगदी महादेवनगरमध्ये सुन चांगल्या लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. अगदी कमी बजेटमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. चला आपण आता फोर रूममध्ये जात आहोत. चौथ्या म रूममधील पण पाहू शकता. हा चौथ्या रूममधील असलेले हे आहे. पूर्ण लोड बेरिंगचे बांधकाम आहे. अगदी चार रूमचे व घर आहे मित्रांनो. पूर्ण आम्ही तुम्हाला परिसराचा पण व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. अगदी ह्या अगदी ह्याच बाजूला टॉयलेट बाथरूम आणि नळाचे कनेक्शन पण दाखवण्यात आलेलं आहे. अगदी स्व चारही बाजूने पाच पाच फूट जागा सोडण्यात आलेली आहे असे ओनरने सांगितले आहे मित्रांनो. व प्रॉपर्टी तुम्हाला पाहिजे असेल तर मला कॉल करू शकता व घ्यायची असेल तर कॉल करू शकता. अगदी हा पूर्ण परिसर तुम्ही पाहू शकता. आजूबाजूचा परिसराचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. पूर्ण चारी बाजूचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे.